माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. गुलाबाई तुझी आहे कृपा मोठी, गुलाबाई तुझी आहे कृपा मोठी, खणा नारळाने भरते तुझी ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. गुलाबाई तुझी कृपा आहे मोठी, गुलाबाई तुझी कृपा आहे मोठी, खणा नारळाने भरते तुझी ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. हळद कुंकू तुला मी वाहते, हळद कुंकू तुला मी वाहते, भांगी तुझ्या मी गुलाल भरते, भांगी तुझ्या मी गुलाल भरते. नाकात नथ घालते अगं मोठी, नाकात नथ घालते मोठी, खणा नारळाने भरते तुझी ग ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. गुलाबाई तुझी कृपा आहे मोठी, गुलाबाई तुझी कृपा आहे मोठी, खणा नारळाने भरते तुझी ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. बेलफूल तुला प्रेमाने वाहते, बेलफूल तुला प्रेमाने वाहते. सप्तरंगाचे फराळ प्रसादाला देते, सप्तरंगाचे फराळ प्रसादाला देते. घरात तुझ्या मुलींची गर्दी मोठी, घरात तुझ्या मुलींची गर्दी मोठी. खणा नारळाने भरते तुझी ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. गुलाबाई तुझी कृपा आहे मोठी, गुलाबाई तुझी कृपा आहे मोठी, खणा नारळाने भरते तुझी ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. घरात आली तुझ्या ओटी भरण्याला, घरात आली तुझ्या ओटी भरण्याला, हातात घेऊन खणा नारळाला, हातात घेऊन खणा नारळाला. केळी लिंब नारळ आहे तुझ्या ओटीत, खणा नारळ आहे तुझ्या ओटीत, खणा नारळाने भरते तुझी ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. गुलाबाई तुझी कृपा आहे मोठी, गुलाबाई तुझी कृपा आहे मोठी, खणा नारळाने भरते तुझी ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. ओटी भरून मी आशीर्वाद घेते, ओटी भरून मी आशीर्वाद घेते, चरणी तुझ्या मी मस्तक ठेवीते, चरणी तुझ्या मी मस्तक ठेवीते. हात तुझा आहे वर देण्यासाठी, हात तुझा आहे वर देण्यासाठी, खणा नारळाने भरते तुझी ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. आई तुझी कृपा आहे ग मोठी, गुलाबाई तुझी कृपा आहे ग मोठी, खणा नारळाने भरते तुझी ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी.
गुलाबाई तुझी कृपा आहे मोठी, खणा नारळाने भरते तुझी ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. गुलाबाई माता की जय.